मुलुंडमधल्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी डम्पिंग ग्राउंडच्या घोटाळ्याचाही चांगलाच समाचार घेतला. कचऱ्याची खोटी बिलं उचलण्यासाठी घोटाळे बहादरांनी जीप, कार आणि बेस्ट बसनं कचरा वाहिल्याचं दाखवलं आणि एस आय टीच्या अहवालात ही सगळी माहिती पुढे आल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. तसंच डम्पिंग ग्राउंड बंद न करण्यामागे कंत्राटदाराशी असलेली छुपी युती कारणीभूत असल्याचा आरोपही मुख्यमंत्र्यांनी केला.
मुलुंडच्या डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात या ठिकाणी विषय मांडला. खरं म्हणजे मुलुंडच्या डम्पिंग ग्राउंडचं टेंडर हे का कोणी घेतलं नाही याचा कधी विचार केला आहे का? याच्या खोलात कोणी गेला आहे का? कचरा नेऊन देणारी वाहनं जी आहेत या वाहनांचे जे नंबर दिले होते त्या नंबरपैकी दोन तर बेस्टच्या बसेस निघाल्या. आता बेस्टच्या बसेसमधनं कुठनं कचरा आपण त्या ठिकाणी आणणार आहे? म्हणजे बेस्टच्या बसेसनी वर्षानुवर्ष कचरा व्हायला असं बेस्टच्या बसेसचे नंबर दाखवून त्या ठिकाणी पैसा त्या ठिकाणी उचलला. त्यानंतर एक क्वालिस कार, त्यानंतर इंडिगो माझा, या चार गाड्या, म्हणजे आता त्या कुठल्या इंडिगो गाड्यामध्ये किती कचरा त्यांनी नेला मला माहिती नाही, पण त्या इंडिगो गाड्याचा नंबर देऊन ट्रकनी टनानी कचरा आणला म्हणून त्या ठिकाणी पैसे उचलून टाकले. एक आर्माडा कंपनीची गाडी, आर्माडा जीप असते ना, त्या जीपमध्ये कचरा आणला म्हणून या ठिकाणी पैसे उचलून टाकले. म्हणजे आम मुंबईकराच्या खिशातनं पैसा उचलायचा आणि अशा प्रकारे टिपिंग फीच्या नावाखाली हा या ठिकाणी कंत्राटदारांनी लुटून न्यायचा आणि ह्या लुटून नेणाऱ्या कंत्राटदारांच्या साथीदारांनी या ठिकाणी हे टेंडर होऊ नये म्हणून प्रयत्न केला. कारण हे जर टेंडर झालं असतं तर हा जो घोटाळा रोज ते करतायत, ज्यातनं हजारो कोटी रुपयाचा मलिदा ते कमावतायत, तो मलिदा त्यांना खाता आला नसता. आणि म्हणून हे टेंडर, मला या गोष्टीची कल्पना आहे आणि आम्ही त्याची चौकशी करतोय, आपल्याला माहिती आहे एस I टीची चौकशी होते आहे आणि जे एक एक गोष्ट त्यातनं बाहेर येते आहे ती इतकी भयानक आहे. कशा प्रकारे धमक्या देऊन देऊन कंत्राटदारांनी त्या ठिकाणी टेंडरच टाकू नये आणि अशाच प्रकारे हे डम्पिंग यार्ड चालू राहावे अशा प्रकारचा प्रयत्न हा सातत्याने त्या ठिकाणी सुरू आहे.